नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एकापाठ एक दुःखद बातम्या येत असून एका ज्येष्ठ कलाकाराच्या मृत्यूने संपूर्ण मनोरंजन विश्व हळहळले. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. मराठी रंगभूमी आणि चित्रपट क्षेत्रात अर्धशतकाहून अधिक काळ रसिकांच्या मनावर अभिनयाचा ठसा उमटवणारे ज्येष्ठ अभिनेते srikanth moghe यांचं वृद्धापकाळाने निधन झालं. srikanth moghe यांचा जन्म 6 नोव्हेंबर रोजी झालेला. त्यांचा जन्म किर्लोस्करवाडी येथे झाला होता. अभिनेते srikanth moghe यांनी मराठी रंगभूमी आणि चित्रपट क्षेत्रात चॉकलेट हिरो अशी स्वतःची ओळख निर्माण केली होती. अभिनेते srikanth moghe यांनी आतापर्यंत 60हून अधिक नाटकात आणि 50हून अधिक चित्रपटात काम केलेले आहे. srikanth moghe हे नाट्य, चित्रपट आणि दूरचित्रवाणी अभिनेते होते. त्याशिवाय ते चित्रकार आणि वास्तुविशारद देखील होते. तसेच ते उत्तम सुगम संगीत गायकही होते. घराबाहेर लग्नाची बेडी, अंमलदार, तुझ आहे तुजपाशी, आंधळ्याची शाळा, वाऱ्यावर वरात, लेकुरे उदंड झाली, सीमेवरून परत जा इत्यादी नाटकातून ठसा उमटवणारे srikanth moghe यांनी 50हून अधिक चित्रपटात भूमिका केल्या होत्या. रंगभूमीच्या क्षेत्रात 6 दशकाहून अधिक काळ वावरलेले srikanth moghe यांना नाटकाने नाव, पैसा आणि प्रसिद्धी मिळवून दिलेली होती. अभिनेते srikanth moghe यांच्या कुटुंबाबद्दल बोलायचं झाल्यास त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा अभिनेते shanthanu moghe आणि सून अभिनेत्री priya marathe आहेत. srikanth moghe यांचा मुलगा शंतनू आणि सून priya marathe दोघेही कलाविश्वात सक्रिय असून त्यांचा मनोरंजन विश्वात नावलौकिक आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते srikanth moghe यांना भावपूर्ण श्रद्धांजली.